प्लॅनिंग पाहिजे. आहे का तुमचं या शाळेचं अकॅडमिक कॅलेंडर तयार आहे का? अमुक तारखेला या शाळेची सहल जाणार आहे हे तुमच्याकडे आत्ता पाहिजे. या वर्गाची सहल जाणार आहे, या वर्गाचा अमुक कार्यक्रम होणार आहे अमुक तारखेला अमुक महिन्यामध्ये, याला म्हणतात अकॅडमिक कॅलेंडर. आणि हे तुम्ही अकॅडमिक कॅलेंडर कसं तयार करायचं आहे, तर अकॅडमिक कॅलेंडर तयार करताना तुमच्यापुढं पाहिजे ही पुस्तिका, की जी फार मोठ्या कष्टानं त्याचा इतिहास सांगितला. पूर्वीचे तुम्ही इन्स्पेक्शन पाहिले असतील, वर्गावर जायचं, मागं बसायचं, तास बघायचा कसा शिकवतोय, बोर्डवर लिहितोय का नाही, विद्यार्थ्याचा सहभाग आहे का नाही, प्रश्न उत्तर घेतोय का नाही, काय तर तसं. That was absolutely futile exercise. बरं, त्याला 90% जास्त कधी मार्क तुम्ही दिले नाही, बरोबर? बरं, 90% एकदा मार्क दिले की दुसऱ्या वर्षी आणि काय त्याला तपासायचं आहे, हे प्रश्न आहे. एकदा 90% त्यांना अचीव केलं, दिलेत का 90% जास्त? नाही. तुला पण 90%, मला पण 90%. बरं, एकदा 90% दिले आणि पुढच्या वर्षी त्याला तास बघायला आहे नाही ना, त्यातलं काही साध्य होत. हे इन्स्पेक्शन नव्हे, सिद्धी हा शब्द खूप महत्वाचा आहे. सिद्ध होणे, नवनवीन आव्हानांना तोंड देण्यास सक्षम होणे. आज तुम्हाला माहित आहे या शाळेची गोष्ट वेगळी आहे. अनेक शाळा अशा आहेत की ज्या स्टाफला बाहेर पडायला लागते, मुलांना गोळा करायला लागते, नवीन नवीन आमिष त्यांना दाखवावे लागतं. शाळा इतक्या निघाल्या, ऑप्शन खूप निघाले ना, ऑप्शन्स खूप आहेत. हे नाही, ए बी, ए नाही, बी नाही. आज तुमच्या दारात गाडी येते आणि बुटात आणि टाय लावून पोरगं शाळेला जाऊ नये असं कुणाला वाटत नाही. मला जे मिळालं नाही ते मी देणार, इंग्लिश शाळेला घालणार, मला नाही इंग्लिश शिकता आलं, मी घालणार. भले माझी मी घरात सगळे मराठीच बोलत असो, पण पोराला मी इंग्लिश घालणार शाळेत. अशा स्पर्धा ह्या निर्माण झाल्या. अशा स्पर्धेमध्ये आपण टिकणं गरजेचं आहे. आता सरांनी सांगितलं की विद्यार्थी संख्या हा कळीचा मुद्दा झाला आणि शासन तर काय म्हणतो त्याला एका टायमावर आलं, बरोबर ना? एका टाइम, कोल्हापूरचा शब्द आहे, मी कोल्हापूर जिल्ह्यात. ठीक आहे, ते कटौती करायला बसलेलंच आहे. तुमची विद्यार्थी संख्या कमी झाली की शिक्षक संख्या कमी करणार. मग अशा वेळी आपण टिकलं पाहिजे, आपली व्यवस्था टिकली पाहिजे. हे सगळ्यात महत्त्वाचं आव्हान हे तुमच्या पुढं आहे. त्यासाठी शाळा सिद्धीकडं तुम्ही एक सकारात्मक नजरेने पहा. खूप परिश्रम करून यामध्ये बदल घडवले. पहिल्यांदा पुस्तिका तयार झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आपली जी एज्युकेशन सिस्टीम आहे ना, ती इतकी डायनॅमिक आहे. एकच उदाहरण देतो की आमच्या कॉलेज कॉर्नरला एक बोर्ड लागलेला होता, तो निघालाय आता, फ्लेक्स मोठाच्या मोठा, डेक्कन काहीतरी. आणि आमच्या शाळेमध्ये या वर्षीपासून रोबो शिकवणार आहे. म्हणजे तुमच्या Not a human being, human being नाही, रोबो. आता कुठल्या पालकाला वाटणार नाही की आपल्या त्याला माहीत नाही रोबो म्हणजे काय, काहीतरी नवीन आहे, काहीतरी नवीन माझ्या पोराला मिळणार आहे, तुमचं रोबो जाणार तिकडे. पण तुम्ही जसं विद्यार्थी, बापूजींनी सांगितलं की विद्यार्थ्याच्या हृदयातील परमेश्वर पहा, रोबो बघणार आहे का परमेश्वर? त्याला ह्युमन बिईंगच पाहिजे ना. विद्यार्थ्याच्या हृदयातील परमेश्वर पाहणे हे बापूजींचं खूप त्याला आपण स्टेटमेंट म्हणतो, खूप महत्वाचं आणि शिक्षकाचं परम कर्तव्य तेच आहे. कुठलंही मूल एकसारखं नाही, प्रत्येक मुलाकडे वेगळ्या ॲबिलिटीज आहेत, काहीतरी स्किल्स आहेत, त्याचं काहीतरी माइंडसेट आहे, हे आपण ओळखलं पाहिजे आणि त्या विद्यार्थ्याला त्या दृष्टीनं आपण काय केलं पाहिजे, पुश केलं पाहिजे. त्याला एक फॅसिलिटेटर, एक मेंटॉर म्हणून आपण त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. हे जर ज्यावेळी आपण करू, त्या लेवलला आपण येऊ, विद्यार्थ्याच्या हृदयाशी जे फ्रिक्वेन्सी आहे तुमच्या हृदयाशी जर मॅच झाली तर तुम्ही काहीतरी अचीव केलं असं मी म्हणेन. अन्यथा माझ्या दृष्टीने या पुस्तिका भरण्यात आणि तिचे पुरावे गोळा करण्यात ते मेकॅनिकली जर काय केलं त्यातून फारसं काही साध्य होईल असं काय मला वाटत नाही. एका स्तरावर गेलो, दुसऱ्या स्तरावर नाही. आता सर म्हणले की कागदावर या शाळेची माझी विद्यार्थी संघटना नाही, पण त्यांना मी दुसरा स्तर सांगतो.